राज्यात पावसाचा जोर कमी, पुढील 5 दिवस हवामान कसं राहणार, जाणून घ्या सविस्तर अंदाज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील पुढील 5 दिवसाचा सविस्तर हवामान अंदाज. कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे आणि कुठे उन्हाचा चटका कायम राहणार आहे हे जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या राज्यातील बहुतांश भागात सकाळच्या वेळी हलका गारवा आणि दुपारी वाढतं तापमान अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह अधूनमधून हलक्या सरींचा अनुभव येतो. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 5 दिवस हीच परिस्थिती राज्यभर कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज म्हणजेच सध्याच्या हवामानानुसार नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरींचा अंदाज आहे. शेतकऱ्यांनी या काळात आपल्या पिकांवर लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण हलक्या सरींचा फायदा काही पिकांना होईल तर काही ठिकाणी ओलावा वाढू शकतो. उद्याच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, लातूर, बीड, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक पावसाच्या सरींची शक्यता आहे. हवामान विभागाच्या पुढील अंदाजानुसार बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या 3 दिवसात राज्यातील अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच मराठवाड्यातील बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि कोकणातील सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. या काळात शेतकऱ्यांनी पिकांवरील फवारणी, खतांचा वापर आणि कापणी संबंधी निर्णय हवामान पाहूनच घ्यावा, जेणेकरून नुकसान टाळता येईल. तर मित्रांनो, एकूणच पुढील काही दिवस राज्यभर पावसाचा जोर तुलनेने कमी राहणार असला तरी ढगाळ हवामान आणि अधूनमधून हलक्या सरी कायम राहू शकतात. म्हणूनच हवामानाचा ताजा अंदाज रोज तपासा आणि पिकांच्या व्यवस्थापनात योग्य बदल करा. मित्रांनो, हा हवामानाचा अपडेट तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या तालुक्यातील शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशी शेतीसंबंधी माहिती मिळवण्यासाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.